हे आपण समजून घ्या, हे नक्की काय आहे. वक्फ बोर्ड यामध्ये कुठलेही रद्द केलं जात नाहीये. वक्फ बोर्डाच्या कुठल्याही जमिनी काढून घेतल्या जाणार नाहीयेत. ज्या सरकारी जमिनी यापुढे चुकीच्या पद्धतीने ह्या आमच्या आहेत, वक्फ बोर्डाच्या आहेत म्हणून दाखवल्या जातात आणि त्याच्यावरती अधिकार सांगितला जातो, त्या जमिनीच्या बाबतीतचा प्रश्न आहे. परंतु यापूर्वी कुठल्याही जमिनी जर वक्फच्या बोर्डाकडे असतील तर त्या जमिनी कुठल्याही काढून घेतल्या जाणार नाहीत. अहो, सरकारी जमिनी हायवेच्या हायवे, पुणे मेट्रो मार्गाचं तुम्ही पहा, त्या पूर्ण रस्त्यावरती त्यांनी आपला अधिकार सांगितलेला आहे, सचिवालयावरती आपला अधिकार सांगितलेला आहे. काय हे बोलताय संजय राऊत? ते वक्फ बोर्डाकडे ताब्यात द्यायचं का? वक्फ बोर्ड म्हणजे मुस्लिम कार्यकर्ता किंवा मुस्लिम समाज नाही, हे सध्या हे पहिलं लोकांसमोर येणं गरजेचं आहे. वक्फ बोर्ड, वक्फ कायद्यामध्ये सुधारणा केली जाते, त्यामध्ये कलेक्टरचा अंतर्भाव केला जातोय. अहो, कुठल्याही जागा जमीन याचा जेव्हा निवाडा केला जातो, त्याच्याशी संदर्भ येतो, तेव्हा त्यामध्ये कलेक्टर येतो. मग कलेक्टरला अधिकार द्यायला नको? ती जमीन कुणाची आहे? मी आज उठलो आणि म्हणालो ही माझी जमीन आहे, त्याचा निर्णय घेणार कोण? वक्फ घेणार की कलेक्टर घेणार?
तुम्ही म्हणताय संजय राऊतांनी वक्फ बोर्ड काय आहे हे समजून घ्यावं अशी तुमची भूमिका असताना संजय राऊत म्हणताय की देवेंद्र फडणवीसांनी वक्फ बाबत शिबिर घ्यावं आणि त्या शिबिराला आम्ही सगळे उपस्थित राहू.
संजय राऊत, तुम्ही जे म्हणताय वक्फ हिंदुत्व जमिनी ताब्यात घेणार, अहो लोकांना मतं घेण्याकरता कशाला नको प्रकारे गैरसमज पसरवताय आपण? त्यातून तुम्हाला माहिती आहे आता हिंदुत्ववादी मतं तुम्हाला आता मिळणार नाहीयेत, पण तू आपल्या ताब्यात असणारी जी काही मतं आहेत, जी मायनॉरिटीची मतं आहेत, या मायनॉरिटी समाजाला भडकवायचं की वक्फ सुधारणा विधेयक आलं म्हणजे मुस्लिमांच्या विरोधात आलं. काय मुस्लिमांच्या विरोधात आलं? कुठल्या वक्फ बोर्डाने तुम्ही सांगा, कुठल्या वक्फ बोर्डाने शाळा काढल्यात, कॉलेजेस काढलेली आहेत, हॉस्पिटल्स काढलेली आहेत, धर्मदाय संस्था काढलेल्या आहेत? ही वक्फची प्रॉपर्टी काही या वक्फ बोर्डातील मुस्लिम नेते, काँग्रेसचे नेते यांनी गिळंकृत केलेले. कर्नाटकमधलं उदाहरण देतो तुम्हाला. वक्फच्या जमिनी त्या ठिकाणी मॉल, गुत्ते, लॉजिंग बोर्डिंग काँग्रेसच्या नेत्यांनी सुरू केलेले आहेत वक्फ प्रॉपर्टी म्हणून.
नरेशजी, प्रश्न असा आहे.